इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
राज्यात एकत्रित असलेल्या महायुतीमधील घटक पक्षांनी नगर परिषद निवडणूक स्वबळावर लढवली. कार्यकर्त्यांना संधी मिळावी या उद्देशाने लढवलेल्या या निवडणुकांमध्ये सोलापूर जिल्ह्यातील बारा नगर परिषदांपैकी चार जागांवर भाजपाचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे तीन, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे दोन नगर परिषदांवर अध्यक्ष विजयी झाले आहेत, तर एका नगर परिषदेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा नगराध्यक्ष विजयी झाला आहे. स्थानिक विकास आघाडीचा एक नगराध्यक्ष निवडून आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, बार्शी, अकलूज, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी, कुर्डवाडी, मोहोळ या नगर परिषदांसाठी मतदान झाले होते. तर अनगर नगरपंचायत बिनविरोध निवडून आली होती. अनगर, अक्कलकोट, मैंदर्गी आणि बार्शी नगर परिषदेवर भाजपाचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. करमाळ्यात स्थानिक आघाडीचा सावंत गटाचा नगराध्यक्ष झाला, तर पंढरपूर आणि मंगळवेढा नगर परिषदेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. मोहोळ, सांगोला, दुधनी नगर परिषदेत शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. अकलूज नगर परिषदेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील नगरपालिकांचे नवे नगराध्यक्ष: अक्कलकोटमध्ये भाजपाचे मिलन कल्याण शेट्टी, मैंदर्गीत भाजपाच्या अंजली बाजारमठ, बार्शीत भाजपाच्या तेजस्विनी कथले, अनगरमध्ये भाजपाचे बिनविरोध प्राजक्ता पाटील, दुधनीत शिवसेना शिंदे गटाचे प्रथमेश मेत्रे, सांगोल्यात शिवसेना शिंदे गटाचे आनंदा माने, मोहोळ शिवसेना शिंदे गटाचे सिद्धी वस्त्रे, कुर्डवाडी शिवसेना ठाकरे गटाच्या जयश्री भिसे, मंगळवेढा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सुनंदा अवताडे, अकलूज शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या रेश्मा अडगडे, करमाळा स्थानिक विकास आघाडीच्या मोहिनी सावंत आणि पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या डॉक्टर प्रणिता भालके हे नवे नगराध्यक्ष झाले आहेत.